नमस्कार मित्रांनो, GK Marathi YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत काही GKचे प्रश्न, जे स्पर्धा परीक्षेसाठी तलाठी भरती असो किंवा पोलीस भरती असो, सरळ सेवा असो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. तर आज आपण वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारताची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत ए मुंबई, बी दिल्ली, सी कोलकाता आणि डी आहे चेन्नई. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. दिल्ली ही भारताची राजधानी आहे. प्रश्न दुसरा आहे, संगणकाचा मेंदू कोणता असतो? ऑप्शन आहेत A monitor, B keyboard, C CPU आणि डी आहे माऊस. या चार ऑप्शनपैकी संगणकाचा मेंदू कोण आहे? तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी CPU. CPU हा संगणकाचा मेंदू असतो. प्रश्न तिसरा आहे, पृथ्वीला किती उपग्रह आहेत? ऑप्शन ए 1, ऑप्शन बी 2, ऑप्शन सी 3 आणि ऑप्शन डी आहे 4. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1. पृथ्वीला एकच उपग्रह आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे चौथा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? ऑप्शन आहेत A cricket, B hockey, C football आणि डी आहे कबड्डी. उत्तर आहे ऑप्शन बी हॉकी. भारताचा राष्ट्रीय खेळ हा हॉकी आहे. प्रश्न पाचवा आहे, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? ऑप्शन आहेत A CO2, B O2, C H2O आणि डी आहे N2. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी H2O. H2O हे पाण्याचे रासायनिक सूत्र आहे. प्रश्न सहावा आहे, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ऑप्शन आहेत अंटार्क्टिक महासागर, बी हिंदी महासागर, सी आर्क्टिक महासागर आणि डी आहे पॅसिफिक महासागर. या चार महासागरांपैकी जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे?
उत्तर आहे ऑप्शन डी पॅसिफिक महासागर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पॅसिफिक महासागर हे जगातील सर्वात मोठे महासागर आहे. त्यानंतरचा प्रश्न सातवा, भारतात सर्वात जास्त साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? परत वाचते प्रश्न, भारतात सर्वात जास्त साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? ऑप्शन आहे ते महाराष्ट्र, बी केरळ, सी तमिळनाडू आणि डी आहे पंजाब. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी केरळ. भारतात सर्वात जास्त साक्षरता दर असलेले राज्य हे केरळ आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन घेतलेले आहेत या व्हिडिओमध्ये. बघूया प्रश्न आठवा. प्रश्न आहे, ओझोन थर मुख्यतः कोणत्या वायूपासून बनलेला आहे? ऑप्शन आहे ए कार्बन डायऑक्साईड, बी आहे नायट्रोजन, सी आहे ऑक्सिजन, डी आहे ओझोन. या चार ऑप्शनपैकी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? जर तुम्हाला काय उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी ओझोन. ओझोन थर मुख्यतः ओझोन या वायूपासून बनलेला आहे. प्रश्न नववा, ब्लू प्लॅनेट म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? ऑप्शन आहेत ए मंगळ, बी आहे शुक्र, सी पृथ्वी आणि डी आहे नेपच्यून. या चार ग्रहापैकी ब्लू प्लॅनेट हे कोणत्या ग्रहाला म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन सी पृथ्वी. ब्ल्यू प्लॅनेट पृथ्वी या ग्रहाला ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न दहावा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली आहे? ऑप्शन आहेत ए 1885, बी 1905, सी 1915 आणि ऑप्शन डी आहे 1920. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1885. 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. प्रश्न 11वा, भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठे धावली? ऑप्शन आहे दिल्ली ते आग्रा, ऑप्शन बी मुंबई ते पुणे, ऑप्शन सी मुंबई ते ठाणे आणि ऑप्शन डी आहे कोलकाता ते हावडा. या चार ऑप्शनपैकी भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठपर्यंत गेली आहे?
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन सी मुंबई ते ठाणे. भारतातली पहिली रेल्वे ही मुंबई ते ठाणे या दरम्यान धावलेली आहे. प्रश्न 12वा, मानवा शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ऑप्शन आहेत ए हृदय, बी मेंदू, सी यकृत आणि डी आहे त्वचा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन डी त्वचा. त्वचा ही मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव आणि महत्त्वाचा अवयव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 13वा, संगणकातील CPU म्हणजे काय? ऑप्शन आहेत A central program unit, B आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, सी आहे कंट्रोल प्रोसेसिंग युनिट आणि ऑप्शन डी आहे कॅम्प्युटर प्रोसेसिंग युनिट. म्हणजेच संगणकातील CPUचा लॉंग फॉर्म काय आहे? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे option B central processing unit हे संगणकातील CPU म्हणजे आहे. प्रश्न आहे 15वा, संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन आहेत ए 1942, बी 1945, सी 1950 आणि डी आहे 1955. प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन बी 1945. 1945 साली संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झालेली आहे. प्रश्न 16वा, भारतातला पहिला उपग्रह कोणता आहे? ऑप्शन आहेत इनसाट, बी आहे रोहिणी, सी आर्यभट आणि डी आहे भास्कर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी आर्यभट. भारताचा पहिला उपग्रह हा आर्यभट आहे. प्रश्न 17वा, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? ऑप्शन आहेत ए वड, बी पिंपळ, सी नारळ आणि डी आहे आंबा. प्रश्न 17व्याचं उत्तर आहे ऑप्शन ए वड. वड हे भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. प्रश्न 18वा, सिलिकॉन व्हॅली ऑफ इंडिया कोणते शहर आहे? ऑप्शन आहेत A Mumbai, B Hyderabad, C Chennai, option D आहे बेंगलोर.
उत्तर आहे ऑप्शन डी बेंगलोर येथे सिलिकॉन व्हॅली ऑफ इंडिया आहे. प्रश्न 19वा, जगातील सर्वात मोठे खंड कोणते आहे? ऑप्शन आहेत ए आफ्रिका, बी युरोप, सी आशिया आणि डी आहे ऑस्ट्रेलिया. उत्तर आहे ऑप्शन सी आशिया. जगातील सर्वात मोठे खंड हे आशिया खंड आहे. प्रश्न 20वा, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट केलेले आहेत? ऑप्शन आहेत ए 42वी, बी 44वी, सी 52वी आणि डी आहे 61वी. उत्तर आहे ऑप्शन ए 42वी घटना दुरुस्ती. प्रश्न 21वा, भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होत्या? ऑप्शन आहेत ए प्रतिभा पाटील, बी सरोजिनी नायडू, सी इंदिरा गांधी आणि डी आहे सुचेता कृपलानी. या चार महिलांपैकी भारतीय महिला पहिली राज्यपाल कोण होत्या? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सरोजिनी नायडू ह्या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या. प्रश्न 22वा, टेक्कन रॅपची भूरचना कोणत्या प्रकारात मोडते? ऑप्शन आहेत ए गाळ खडक, बी रूपांतरित खडक, सी आग्नेय खडक आणि डी आहे सेंद्रिय खडक. मित्रांनो, हा आपला शेवटचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी आग्नेय खडक. टेकन रॅप ही भूरचना आग्नेय खडक या प्रकारात मोडत असते. मित्रांनो, हा आपला शेवटचा प्रश्न होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद, आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला या क्वेश्चनमधले किती प्रश्नाचं उत्तर आले असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. किती उत्तर तुमचे चुकले, किती बरोबर आहेत ते कमेंट करून सांगा.